नांदगावपेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत राहणारी चोवीस वर्षांची प्रणिता योगेश शेंडे ही आपला मुलगा नित्यमसह घरून निघून गेली आहे, अशी तक्रार नांदगावपेठ पोलीस ठाण्यात तिच्या नातेवाईकांनी दाखल केली आहे. या महिलेची माहिती मिळाल्यास कळवण्याचं आवाहन नांदगावपेठ पोलिसांनी केलं आहे.
amravati शहरातील नांदगाव पोलीस स्टेशन हद्दीतील महिला सौ प्रणिता योगेश शेंडे ही व्यक्ती जळका शहापूर येथून घरातून न सांगता निघून गेली. चोवीस वर्षीय सौ प्रणिता योगेश शेंडे हिने स्वतःचा मुलगा दीड वर्षीय नित्यम योगेश शेंडे याला सोबत घेऊन कोणालाही न सांगता घरातून निघून गेली. तिच्या नातेवाईकांनी तिचा शोध घेतला, परंतु ती कुठेही मिळून आली नाही. या महिलेचे वर्णन: उंची चार फूट नऊ इंच, रंग सावळा, बांधा सडपातळ, अंगात लाल रंगाचा सलवार सूट व उजव्या हातावर योगेश गोंदलेले आहे. ही महिला मिळून आल्यास जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये माहिती देण्यात यावी, अशी विनंती नातेवाईकांनी केली आहे.